नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत हपाले. सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांनी शिक्षण क्षेत्रात घडवला इतिहास. आज इंजिनिअरिंगपासून तर असिस्टंट प्रोफेसर ते PhDपर्यंतचा प्रवास. अमरावती जिल्ह्यातील पथरोड या गावातील अनुसूचित जमातीमधील एक गरीब कुटुंबातील विद्यार्थी, गावामध्येच प्राथमिक शिक्षण पूर्ण झालेले आणि नवोदयनंतर कम्प्युटर इंजिनिअरिंग व BTech, MTech व लगेच MPSC परीक्षा देऊन अमरावती इंजिनिअरिंग कॉलेजला असिस्टंट प्रोफेसर या पदापर्यंत भरारी घेतलेले आणि नोकरी करत असताना यावरच न थांबता दिलीप रामकृष्ण उईके यांनी कम्प्युटर इंजिनिअरिंग क्षेत्रात PhD प्राप्त केली. आज ते छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेजला असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्यरत आहेत. साहारा समाचार the great भेट या कार्यक्रमामध्ये डॉक्टर दिलीप उईके यांची विशेष मुलाखत घेतली आहे आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी.
नमस्कार, सहारा समाचारच्या the great भेट या कार्यक्रमाला आपल्यासोबत प्रख्यात व्यक्ती आणि शिक्षण क्षेत्रात भरारी घेतलेले आणि नुकतेच इंजिनिअरिंग क्षेत्रात PhD केलेले व्यक्ती आपल्यासोबत जुळलेले आहे. आपण बघतो आहोत की अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील पथरोड गाव आणि या पथरोड गावातील एक विद्यार्थी असा आहे की सामान्य परिस्थितीतून आणि गरीब कुटुंबातून शिक्षण क्षेत्रात भरारी घेतली आणि या भरारीतून शालेय शिक्षण आणि अनेक विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श ठरलेले व्यक्तिमत्व आपल्यासोबत जुळलेले आहेत. आपण नुकतेच त्यांच्याशी the great भेट या कार्यक्रमात त्यांची आपण मुलाखत जाणून घेऊया. आणि अल्पशा वयात उच्च पदावर पोहोचणारे व्यक्ती म्हणजे दिलीप उईके. हे अमरावती इंजिनिअरिंग कॉलेजला लेक्चरर म्हणून काम करत होते आणि त्या शालेय शिक्षणातच त्यांनी त्या मोठ्या विषयामध्ये PhD केली आणि आज थेट त्याच्याशी आपण संवाद साधणार आहे. सर, आपण सहारा समाचार या the great भेट कार्यक्रमाला आपण मुलाखत दिली त्याबद्दल मी आमचे आभार व्यक्त करतो. आणि सर, आपला जो लहानसा गाव आहे आपला पथरोड आणि लहानशा गावातून आपण शिक्षण क्षेत्रात भरारी घेतली आणि मध्यमवर्गीय म्हणजे आपण गरीब कुटुंबातून निघून प्राथमिक शाळेपासून तर आज इंजिनिअरिंग कॉलेज आणि आज संभाजीनगर येथे आपण असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे. काय सांगाल, आपला शालेय शिक्षण कसा प्रवास निघाला?
मी रुपेश भाऊ यांना प्रथम धन्यवाद देतो. त्यांनी वेळ काढून माझ्यासारख्या व्यक्तीची मुलाखत घेण्याकरिता ते आलेले आहेत. मी एकदम सामान्य कुटुंबातून, पहिले सामान्य सामान्य कुटुंबातूनच मी भरारी घेतली आहे, याच्याबद्दल मला दुमत नाही आहे. कारण मी प्राथमिक शिक्षण माझे माझ्या गावातीलच प्राथमिक शाळेतून घेतलेले आहे. 1 ते चौथीपर्यंत मी तिथे होतो. त्यानंतर पाचव्या वर्गात मी जयसिंग शाळेमध्ये होतो. शाळेमध्ये असताना मी नवोदयची परीक्षा दिली. नवोदयची परीक्षा मी त्या वर्षी पास झालो आणि गावातून मी एकमेव व्यक्ती होतो पास होणारा.
आणि ते नवोदयचं असं आहे की तिथे पूर्ण जिल्ह्यातून फक्त 80 जणांची निवड होते. त्यात माझी पथरोडमधून निवड झाली. मी सहाव्या वर्गापासून तिथे नवोदयमध्ये गेलो. तिथे नवोदयमध्ये सर्व फ्री असते, सेंट्रल गव्हर्नमेंटची ती स्कीम होती. आणि त्यात सहाव्या वर्गापासून CBSE बोर्डचं शिक्षण तुम्हाला तिथे मिळते. त्याची संकल्पना अशी होती की जे गावातील गरीब गुणवान विद्यार्थी आहेत त्यांना शहरात आणून चांगल्या क्वालिटीचं शिक्षण देण्याची ही जी संकल्पना होती राजीव गांधीची, त्यांनी ती अस्तित्वात उतरवली. त्यानंतर मी सहाव्या वर्गापासून तर 12वीपर्यंत तिथे नवोदयमध्ये होतो. नवोदयमध्ये असताना 12वीमध्ये मी चांगल्या मार्काने पास झालो, चांगलं यश प्राप्त केलं मी. त्यानंतर मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतली. Government College of Engineering Aurangabad इथे माझा कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग या ब्रांचकरिता नंबर लागला. तिथे मी चांगल्या मार्काने डिस्टिंक्शनमध्ये मी पास झालो इंजिनिअरिंग. त्यानंतर मी MPSC through, MPSC 2008मध्ये एक MPSC झाली महाराष्ट्र गव्हर्नमेंटची, त्याच्या थ्रू मी MPSCची एक्झाम दिली, ती पास केली. त्यानंतर त्याचा इंटरव्ह्यू झाला आणि 2011मध्ये, 13 जानेवारी 2011मध्ये माझी असिस्टंट प्रोफेसर म्हणून अपॉइंटमेंट झाली Government College of Engineering Amravati येथे. ते करत असताना 2007 या साली मी पुन्हा एक गेटची एक्झाम दिली. ती गेटची एक्झाम चांगल्या मार्काने पास होऊन 2009मध्ये मी ॲडमिशन घेतली MTechसाठी सिपना कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथे. आणि ते सिपना कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग इथून मी MTechचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर मी अमरावती युनिव्हर्सिटीची पेटची एक्झाम दिली 2018मध्ये, ती मी पास केली. त्याच अनुषंगाने 2019-20 साली मी PhDला ॲडमिशन घेतली, कोर्स वर्क पूर्ण केले आणि 2025 साली मला आचार्य पदवी प्राप्त झाली. हे जे सर्व शिक्षण आहे माझं BTech ते PhD पर्यंत सर्व ते कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगमध्ये झालेलं आहे.
आपण बघतो आहोत की काही काळापूर्वी एकदम गरीब परिस्थिती होती आणि आपल्या गावात लाईन सुद्धा नव्हती. अशा परिस्थितीतून आपले जे वडील आहेत किंवा आजोबा होते आणि वडिलांनी खूप संघर्ष, केळीच्या कामाला जाणे, हे ते, आणि आपण गरीब परिस्थिती बघितलेली आहे. अशा याच्यातून आपण शालेय शिक्षणासाठी धडपड करून उच्च शिक्षण घेण्याची जिद्द, ही जिद्द आज तुमच्या कामी आली. काय परिस्थिती होती त्यावेळची?
त्यावेळेसची परिस्थिती खूपच बिकट होती.
घरी लाईट नव्हते, आपल्या दिवा दिवा होता तेव्हा, त्या दिव्यामध्ये आम्हाला अभ्यास करावा लागत होता. आणि आणि बॅकग्राऊंड कोणतंच नव्हतं शिक्षणाचं, कोणी आमच्या घरात असं कोणी शिकलेलं नव्हतं आणि त्याच्यामुळं त्यातही थोडंसं मार्गदर्शनची कमी पडली. पण मला असं वाटते की परिस्थिती या सर्व गोष्टीसाठी आवश्यक नसते. तुम्हाला जर तुमच्या मनात जिद्द असेल, काही करण्याची जर भावना असेल, तुम्हाला काहीतरी मोठं करायची भावना असेल, तर परिस्थितीचा आणि त्याचा काही संबंध नसतो असं मला वाटतंय.
आपण बघतो आहोत की एखाद्या ऑटोवाल्याची मुलगी जिद्द आणि चिकाटी धरून IAS अधिकारी झालेली आहे आणि आपण सुद्धा म्हणजे बस स्टँडवर एक आपल्याला एक हे होती, त्या ठिकाणी आपण छोट्याशा घरामध्ये राहून आपण शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेऊन आज इतकी मोठी भरारी केली. काय सांगाल या संदर्भात?
नाही, मला चांगले व्यक्ती मिळत गेले. काही चांगल्या म्हणजे आमचे जे गुरुजन होते त्यांचे मला चांगले मार्गदर्शन लाभले. त्यांनी मी तर नवोदयची जेव्हा परीक्षा दिली, आमचे देऊळकर सर म्हणून होते, त्यांनी आम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तेव्हा शिकवले आणि त्यांनी गणित पण, त्यांचं गणित चांगलं होतं, त्यांनी आम्हाला गणित शिकवलं. नवोदयची परीक्षा मी चांगल्या मार्काने त्याच्यामुळं पास झालो. आणि परिस्थितीशी आपली तडजोड करत आपण समोर जात गेलो, चांगले लोक भेटत गेले, चांगले मार्गदर्शन मिळत गेले आणि परिस्थितीचा आणि याचा काही संबंध नसतो. आणि यांचा कारण कसं आहे, तुम्हाला जर एखादी करण्याची जिद्द असेल मनात, हा संघर्ष आपल्याला तर करावाच लागतोय, कारण तुमच्या घरी लाईट नाही आहे, तुम्हाला दिव्यात तो अभ्यास करावा लागते.
संघर्ष करावा लागतो.
एकाच रूम मध्ये जर तुम्ही सर्वजण राहत असाल तर त्याचं तुम्हाला ते मॅनेजमेंट करावं लागते अभ्यासचं. तुम्ही ते झोपल्यानंतर मग रात्री उठून तुम्ही अभ्यास करू शकता.
म्हणजे कोणतं तरी आपल्याला यश प्राप्त करण्यासाठी जिद्द असणे आवश्यक.
हा जिद्द असणे आवश्यक आहे आणि ते चिकाटी असणं आवश्यक आहे आणि हार्डवर्क तर तुम्हाला करावंच लागतंय, कारण जोपर्यंत तुम्ही हार्डवर्क करणार नाही तोपर्यंत तुम्हाला ते जिद्द प्राप्त होणार नाही, तुम्हाला जे काही तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्राप्त करायचं आहे. म्हणून चिकाटी, संघर्ष हे तुमच्या आयुष्याशी लागलेलेच आहे.
सर, आपण जे विषय PhD केलेली आहे, आता इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आपण कॉम्प्युटर इंजिनिअरिंग केला होता आणि या PhDचा विषय काय, कोण्या विषयात आपण PhD केली, म्हणजे त्याच्यापासून नेमकं काय हे निघणार?
PhD करताना नेहमी मी थोडासा त्याचा सोशल बॅकग्राऊंडचा मी हमेशा एक विचार केलेला आहे, कारण समाजात जे काही आपण रिसर्च करतो त्याचा फायदा नक्की आपल्या समाजासाठी व्हायला पाहिजे असं मला वाटलं. म्हणून मी असाच एक टॉपिक चूज केला की बा कमीत कमी पैशात जर आपण एखादा डिसीज आहे तो जर रिकॉग्नाइज करू शकलो तर आपल्या पैसे वाचू शकतात. जसं मी एखादा ग्रामीण भागात राहतो आणि जर एखाद्याला समजा अटॅक येण्याचे काही चान्सेस असतील तर कसं असते, इथून आपल्याला कुठं तालुका लेवलवर किंवा जिल्हा लेवलवर आपल्याला त्यांना पेशंटला घेऊन जावं लागते, त्याला पैसे लागतात, वेळ लागतो. तर मी एक असं सॉफ्टवेअर बनवलेलं आहे की जर आपल्याला त्याचे काही पॅरामीटर्स माहिती असतील, समजा जसं शुगर असेल, शुगर लेवल किती आहे, बीपी लेवल किती आहे, त्याच्या छातीत पेन किती आहे, डाव्या हात, उजवा हात किंवा म्हणजे डाव्या भागाला छातीच्या किंवा उजव्या भागाला, तर असे जर 4-5 पॅरामीटर आपले असेल आणि ते सॉफ्टवेअरमध्ये जर आपण ते टाकले तर आपल्याला काही प्रमाणात असं माहिती पडू शकते की बाबा हे खरंच मसल पेन आहे की त्याला अटॅक येत आहे. जर आपल्याला जर असं माहिती पडलं की बाबा अटॅक येण्याचे त्याचे चान्सेस आहे, तर मग आपण डायरेक्टली त्याला हॉस्पिटलाइज करू शकतो किंवा आपण काही गावातच काही त्याच्यावर प्रायमरी ट्रीटमेंट आपण घेऊ शकतो आपल्या गावातील डॉक्टराच्या माध्यमातून. म्हणजे जे प्रिलिमिनरी जे ट्रीटमेंट असते ते आपण आपल्या गावामध्ये घेऊ शकतो. त्याच्यामुळे एखाद्या पेशंटचा आपण जीव वाचवू शकतो.
या विषयात आपण जे आता वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत असलेला आणि सर्वसामान्याला परवड, मग मात्र याचा जे आपण उपयोग घेणार आहे ग्रामीण भागात, ते कशा पद्धतीने घेणार?
मी एक सॉफ्टवेअर बनवलेला आहे, ते आपण कोणी त्याला यूज करू शकते आणि एकदम सोपं आहे ते यूज करायला, कोणी त्याचा उपयोग करू शकतो. आणि जर तुम्ही एखाद्या डॉक्टरकडे गेले, तुम्ही तुमची शुगर चेक केली, बीपी चेक केले आणि असे काहीतरी 4-5 पॅरामीटर जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही काही ते पॅरामीटर त्यात टाकून दिले सॉफ्टवेअरमध्ये तर तुम्हाला डायरेक्ट आउटपुटमध्ये ते तुम्हाला दिसेल की बाबा याला किती चान्सेस आहेत एखादा हार्ट अटॅक येण्याचे.
सर, आपण आता बघतो आहोत की अनेक विद्यार्थ्यांचा कल काही काळापासून या इंजिनिअरिंगकडे वळलेला आहे. कोणी कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करते, कोणी IIT करते आणि आज आपण बघतो आहोत की जे उच्च शिक्षण घेऊन ते कोणी विदेशामध्ये काम करत आहे, कोणी मोठ्या मोठ्या पॅकेजवर काम करत आहे. मात्र आता AI जो विषय आला, AIच्या मुळे जे मनुष्यबळ जो आहे तो कमी होणार आहे. त्यामुळं आता अनेक जे इंजिनिअरिंग जे करून जे पोरं पॅकेजवर काम करत आहे बाहेर ठिकाणी, आता त्यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झालेली आहे आणि आता सुद्धा पॅकेज सुद्धा त्यांना कमी मिळत आहे. जे सुरुवातीला होतं भरगच्च पॅकेज मिळाला आणि मोठ्या याच्यावर त्यांनी आपल्याला हे घेतली, परंतु जे आता नवीन विद्यार्थी लागून आले त्यांच्या मनामध्ये एक विषय आहे की AIच्या मुळे आता अनेक पोरं बेकारीत पडणार आहे. काय सांगाल या संदर्भात, AI विषय हा नेमकं काय?
AI म्हणजे ज्याला आपण म्हणतो आर्टिफिशियल इंटेलिजन्स. ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स मुळे जे मोठमोठे कामं आहेत, जिथे आपल्याला आधी 20-30 जिथे आपल्याला मॅनपॉवर लागायचे, तिथे आता असं एक माणूस करू शकतो. असं ते AI मुळं बरेचसे काम सोपं झालेलं आहे. पण मला असं म्हणता येणार नाही की बाबा AI मुळं जे आहे की पॅकेज आपल्याला विद्यार्थ्यांना कमी मिळू शकते किंवा भविष्यात त्याच्यामुळं खूप जास्त प्रभाव पडेल, बेरोजगारी निर्माण होईल, असं म्हणता येणार नाही. ज्याच्यामध्ये टॅलेंट आहे, ज्याच्यामध्ये शिकण्याची इच्छा आहे आणि टेक्नॉलॉजीचं असं आहे की टेक्नॉलॉजी दिवसेंदिवस चेंज होत जाते. आज एक टेक्नॉलॉजी आहे, उद्या काय राहील त्यात काहीतरी नाविन्य राहील, परवा काहीतरी नाविन्य राहील. Technology day by day change होत जाते. म्हणून जे काही विद्यार्थी आहेत त्यांना माझं एवढंच सांगणं आहे की जर तुम्हाला यश प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला त्या टेक्नॉलॉजीशी संलग्न होणं गरजेचं आहे. जेही नवीन टेक्नॉलॉजी येईल ते तुम्हाला शिकावं लागेल, ते शिकण्याची तयारी तुम्हाला ठेवावं लागेल आणि त्याच्याशी तुम्हाला संलग्न व्हावं लागेल.
आपण जे शिक्षण घेतो शालेय जीवनात, इंजिनिअरिंग कॉलेजला जे पोरं शिकतात त्यामध्ये कुठंतरी हे विषय शिकवले गेले आहेत का?
हा, आता तर असं झालेलं आहे की स्पेशल आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्स याच्यावर नवीन ब्रांचेस नवीन कॉलेजने चालू केलेले आहे. जसे आधी फक्त कम्प्युटरशी रिलेटेड दोनच ब्रांचेस आपण होत्या, एक इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि एक कम्प्युटर सायन्स. आता AI आणि डेटा सायन्सचं खूप जास्त प्रस्थ वाढल्यामुळे बऱ्याचशा प्रायव्हेट कॉलेजनी किंवा गव्हर्नमेंट कॉलेजनी आता स्पेशल आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्स अशा ब्रांचेस चालू केलेल्या आहेत सेपरेट.
परंतु आज जे पोरं लागलेले आहेत आणि ते 12 घंट्याची नोकरी करून त्यांना थोडासा वेळ भेटत नाही, पण ज्या मुलांमध्ये एक जिद्द आहे काहीतरी नाविन्य करायचं, तोच विद्यार्थी या क्षेत्रात टिकू शकते असे.
हा, तेच म्हणतो आहे मी तुम्हाला की तुम्हाला जे नवीन टेक्नॉलॉजी येईल किंवा डे बाय डे जे नवीन टेक्नॉलॉजी चेंज होत आहे त्याच्याशी संलग्न होणं फार गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्ही इंडस्ट्रीमध्ये सर्व्हाइव्ह होऊ शकत नाही किंवा तुम्हाला कंपनीमध्ये जरी सर्व्हाइव्ह व्हायचं असेल, असं नाही आहे जॉब नाही आहे असं नाही आहे. आपण म्हणतो की बाबा 3.5 आणि 4 लाख रुपयेच पॅकेज देते एखादी कंपनी, असं पण नाही आहे. काही काही कंपन्या आहेत, ॲमेझॉन सारख्या आहेत, गुगल सारख्या आहेत, ते तुम्हाला 30 लाखाच्या वरच पॅकेज देतात. पण असं नाही, जर तुमच्यामध्ये टॅलेंट, एनव्हिडिया सारखी कंपनी आहे, ते तुम्हाला 30 लाखाच्या वरच पॅकेज देते. जर तुमच्या टॅलेंट आहे, काहीतरी नवीन शिकण्याची जिद्द आहे, चिकाटी आहे, तर तुम्हाला ते पण पॅकेज मिळू शकते.
आपण बघतो की आपल्याला जर अमेरिकेला, USA ला शिकायला जायचं आहे तर आता गव्हर्नमेंटने एवढा टॅक्स वाढवला आहे की जवळपास 80 लाख रुपये विजासाठीच लागतात.
हा, आता ट्रम्प सरकारने अमेरिकेमध्ये एक GR जाहीर केलेला आहे की जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना जर शिकायचं असेल तिथे तर त्यांना एक जर विजा त्यांना काढायचा असेल तर 80 लाखाच्या जवळपास त्यांना लागतो. पण असं नाही आहे, अमेरिकेपेक्षा आणखी दुसरे देश आहेत, युरोपमधले देश आहेत, जसं म्हणतो आपण जर्मनी आहे, इटली आहे किंवा इकडे न्यूझीलंड आहे, ऑस्ट्रेलिया आहे किंवा चायनाने पण आता एक ऑफर दिलेली आहे की तुम्ही आमच्या देशामध्ये काम करा. म्हणजे कुठेही विद्यार्थ्यांनी नर्वस होऊन जावे नाही. असं नाही आहे की बा US मध्ये जाऊन तुम्हाला काम करायचं, असं नाही आहे. तर बरेचसे देश आहेत ते ऑफर करत आहेत आणि बऱ्याचशा देशामध्येही चांगल्या इंडस्ट्रीज आहेत, तुम्ही तिथे अप्लाय करू शकता.
जे पोरं आता शिकत आहे इंजिनिअरिंग कॉलेजला आणि ज्यांचं जर मोठी आहे म्हणजे ध्येय आहे की आपण या क्षेत्रात जायचं, काय सांगाल या विद्यार्थ्यांना आपण संदेश देऊ?
माझं विद्यार्थ्यांना एवढंच म्हणणं आहे की जर तुम्हाला artificial intelligence, data science, machine learning, deep learning या सर्व क्षेत्रात जर तुम्हाला काम करायचं आहे तर ते टेक्नॉलॉजी शिकणं जरुरी आहे, गरजेचं आहे. नवीन लँग्वेजेस येत आहेत, पायथन आहे, आर प्रोग्रामिंग सारख्या लँग्वेजेस आहे, त्या तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. कोणतीही टेक्नॉलॉजी जर तुम्हाला शिकायची असेल तर तुम्हाला ते जिद्द असणं आणि हार्डवर्क, हार्डवर्क सर्वात मोठी गोष्ट आहे. ते तुम्हाला शिकण्यासाठी हार्डवर्क करावं लागेल. आता असं झालेलं आहे की तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी विकत घ्यायच्या नसतात. पहिले तरी सॉफ्टवेअर तुम्हाला विकत घेण्याची गरज होती. आता एवढे ओपन सोर्स सॉफ्टवेअर अवेलेबल आहेत सध्या की तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट ते सॉफ्टवेअर अवेलेबल असतात, त्याचे तुम्हाला पैसे भरावे लागत नाहीत आणि तुम्ही आरामशीर कोणती टेक्नॉलॉजी नवीन शिकू शकता फ्री ऑफ कॉस्ट. त्याच्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त त्या ओपन सोर्स सॉफ्टवेअरचा फायदा घ्या आणि नवीन टेक्नॉलॉजी शिकण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही या इंडस्ट्रीयल क्षेत्रामध्ये क्रांती घडवू शकता असं वाटते.
सर, आता नुकतीच आपली वाली बदली अमरावती इंजिनिअरिंग कॉलेजमधून छत्रपती संभाजीनगरमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून आपण तिथं कार्यरत आहे. काय अनुभव आला तिथला?
मी आधी 2011मध्ये MPSC through माझी Government College of Engineering Amravati येथे असिस्टंट प्रोफेसर म्हणून नियुक्ती झाली. त्यानंतर 15 वर्ष मी तिथेच होतो आणि आता नुकतीच जून महिन्यात माझी Government College of Engineering Aurangabad येथे बदली झालेली आहे. तर अनुभव असा आहे की दोन्ही गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजेस आहे, फार जुने आहेत. 1964 मधलं दोन्ही कॉलेजचं इस्टॅब्लिशमेंट आहे. चांगला स्टाफ आहे, लॅब चांगल्या आहेत, तिथल्या सर्व इन्स्ट्रुमेंट्स तिथे अवेलेबल आहेत. आता तिथे आता एक नवीन प्रोजेक्ट तिथे आलेला आहे 5 करोड रुपयाचं, त्याला आपण थिंकिंग लॅब म्हणून असं संबोधलं आहे. तिथे तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स, डेटा सायन्स या प्रकारचे नवीन नवीन उपक्रम तिथे तुम्ही करू शकता. आता नुकतंच तिथे नेटवर्किंगचा एक प्रोजेक्ट आला आहे, ते 2 करोड रुपयाचा आहे. म्हणजे जे हाय स्पीड डेटा प्रोसेसिंग म्हणा किंवा हाय स्पीड इंटरनेट, त्यासाठी ते उपयोगी आहे. तिथं बरेचसे असे सेंटर ऑफ एक्सलन्स लॅब तिथे आपण इस्टॅब्लिश केलेले आहेत, चांगल्या मोठ्या मोठ्या. तिथे जाऊन बरेचसे विद्यार्थी रिसर्च करू शकतात, बाहेरचे व्यक्ती येऊन तिथे रिसर्च करू शकतात. तर एक जो माहोल आहे रिसर्चचा तिथे खूप चांगल्या प्रमाणात आहे. आणि संभाजीनगर म्हटलं की आपण एशियामधली सर्वात फास्टेस्ट डेव्हलप्ड सिटी असं त्याला संबोधलं जाते. म्हणजे मी जेव्हा 25 वर्ष अगोदर तिथे शिकायला होतो आणि जर आताची परिस्थिती बघितली तर इंडस्ट्रीज खूप मोठ्या प्रमाणात तिथे आलेल्या आहेत, बऱ्याचशा लोकांना तिथे रोजगार प्राप्त झालेले आहेत. तर त्या मानाने, अमरावतीच्या मानाने जे संभाजीनगर आहे, इंडस्ट्रीयल एरिया म्हणून त्याची बरेचसे डेव्हलपमेंट झालेलं आहे असं मला वाटते.
आपण बघतो आहोत की मोठमोठ्या उच्च पदावर लोक कार्य करत आहे आणि आपल्याला ड्युटी आणि आपलं घर इथपर्यंत समाविष्ट आहे, परंतु आपण अल्पशा वयात इतकी मोठी उपलब्धी घेतली आणि कुठंतरी आपल्याला गरीब परिस्थिती आणि समाजातील जे गरीब घटक आहेत त्यांच्यासाठी कुठं मदत व्हावी म्हणून आपण एक क्लब निर्माण केला आणि या क्लबच्या माध्यमातून जे गरीब रुग्ण आहे त्यांना सुद्धा आपण मदत करता. असं मदत नुकतंच एका पेशंटला आपण त्या क्लबच्या मार्फत अनेक रुपयाची डोनेट केली.
हा, म्हणजे असं नाही की बाबा तुम्ही शिक्षण घेता किंवा उच्चस्थ पदावर जाता म्हणजे तुमचं काम संपलं, पण असं आहे की सोसायटीसाठी तुमचं काहीतरी देणं लागते. आम्ही आमचा एक वंदे मातरम म्हणून एक ग्रुप आहे, तिथे आम्ही सर्व एकदम ऍक्टिव्ह माझ्यासोबतचे मित्रमंडळी आहेत. आम्ही काही दिवाळी असो, काही कोणत्या प्रकारचा सण असो, त्या काळात आम्ही आदिवासी एरियामध्ये जाऊन तिथे त्यांना फळ वाटप किंवा कपडे वाटप, विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वाटप, स्टेशनरी वाटप आणि जे रुग्ण आहेत जर त्यांना खरोखर त्यांची परिस्थिती वाईट असेल, गरीब असेल, तर त्या रुग्णांसाठी लगेच आमचे जे मित्र, आमचा जो ग्रुप आहे, ग्रुपमधले सर्व मंडळी आहेत ते धावून येतात. तर असाच एक आमच्या पथरोडमधला एक गायकवाड, आपले गायकवाड म्हणून एक व्यक्ती होता, त्याला त्याच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या होत्या. तर जसा मी मेसेज टाकला माझ्या ग्रुपवर की बाबा याला नितांत गरज आहे पैशांची, तर मी खरं सांगतो की एका तासात आम्ही 50,000 ते 60,000 रुपये जमा केले सर्वांनी आणि त्याला ते पैसे हँडओव्हर केले. एक दुर्दैवाची बाब म्हणजे त्याचा जीव वाचू शकला नाही, म्हणजे नाही, पण तरी पण आम्ही त्याच्यासाठी जी मदत आमच्याकडून द्यायची होती आम्ही ते त्याला मदत केली.
म्हणजे सामाजिक कार्यासाठी आपला जो ग्रुप आहे तो तत्पर राहणार.
हा, सामाजिक कार्यासाठी तो ग्रुप हमेशा तत्पर राहील आणि ज्याला कोणाला काही मदत लागेल यानंतरही तर त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. जर त्याची परिस्थिती खरंच वाईट असेल तर आम्ही त्याला मदत करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
हे होते आपल्यासोबत दिलीप रामकृष्ण उईके. आणि पथरोड, पथरोड म्हटलं की लहानसं गाव आहे आणि या अमरावती जिल्ह्यातील या गावातील गरीब परिस्थितीतून गरिबीवर मात देत इतक्या उच्च शिक्षण घेऊन आणि उच्च पदावर पोहोचलेले आहेत. आपण बघतो आहोत की लोक कोणी IAS कडे आहे, कोणी काय डॉक्टरीमध्ये आहे, पण आज यांनी एका चांगल्या विषयात त्यांनी PhD केली, ज्याच्यापासून समाजातील काही घटकांना त्याचावाला फायदा होईल, जे वैद्यकीय क्षेत्रात निगडीत आहे, असे त्यांनी एक सॉफ्टवेअर तयार केलेला आहे आणि आज ते छत्रपती संभाजीनगर इथे कार्यरत आहेत. आणि त्याचसोबत त्यांना सामाजिक कार्याचे सुद्धा ध्येय आहे आणि अनेक रुग्ण जे आहेत त्या रुग्णांना मदत जर असेल तर त्यांनी आवाहन सुद्धा केलेले आहेत की खरोखरच ज्या गरीब विद्यार्थी, गरीब रुग्ण आहेत त्या गरिबांना जर मदतीची आवश्यकता असेल तर यांचा जो वंदे मातरम ग्रुप आहे, या ग्रुपमध्ये अनेक उच्च शिक्षित जे नोकरी करत आहे ते नोकरी या करत असताना कुठेतरी सामाजिक दायित्व आपल्याला निभवावं लागते, त्या माध्यमातून ते त्यांना मदत करतात. आणि आज जे AIचा विषय आहे, जो AIचा विषय गंभीर म्हणजे आपण समोर पाहतो आहोत की जे विद्यार्थी घाबरलेले होते ते AI संदर्भात संपूर्ण माहिती त्यांनी सांगितली आहे. आणि आज आपल्या the great भेट कार्यक्रमाला त्यांनी मुलाखत दिली. मी त्याचे पुनश्च आभार व्यक्त करतो आणि सहारा समाचारकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. सहारा समाचारसाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.